संपूर्ण शरीरावरती संसार रूपी चिखलाचा लेप लागलेला आहे. बघा कसा लेप लागलेला आहे सांगू का? एक साधू होता आणि त्या साधूंना असा विचार केला की बाबा मला धन मिळवायचे, खूप सारं धन मिळवायचे कमी वेळेत. शिवहार
शिवहार शिवहार शिवहार
आता मी मिळवायचे मला, पण मी कसं मिळवू? त्यानं काय केलं, एकाचं शेत केलं चार एकर, चार एकर शेत केलं आणि नेमकं त्यानं ज्या वर्षी शेत केलं नेमकं त्याच वर्षी पाऊस पडलेला नाही. आता काय करावं काय करावं? मंदिरात आला, शंकराला म्हणू लागला, ए देवा ऐक, मी शेत केलं रे चार वर्ष चार एकर, आणि नेमकं मी ज्या वर्षी शेत केले त्याच वर्षी तू असं का केलास, पाऊस का नाही पडू दिलास देवा? त्यावेळेस त्याच्या मनामध्ये विचार आला, बाबा जाऊ दे त्या शेताचा, आपण दुसरा काहीतरी व्यवसाय करू, काय करायचा? असं चाकूरच्या मधल्या रस्त्यानं तो उजळमकडे येत होता. ऐश्वर्याताईचं कीर्तन आहे आणि चला त्या कीर्तनाला. उजळमच्या रस्त्याने येत असताना त्याला रस्त्यामध्ये एक मासे विकणारा दिसला. मासे विकणारा दिसला आणि त्याला त्यानं प्रश्न केला त्या मासे विकणारा, दादा ओ दादा शिवशरणात. आता उजळमला येऊ लागला, शिवनाम सत्याला म्हणलं म्हणावंच लागल, शिवशरणात शिवशरणात बोला. त्या मासे विकणाऱ्याचा सुद्धा उद्धार झाला. पण ऐका दादा, कसं विकता हो तुम्ही मासे? म्हणे काही नाही, शंभर रुपयाला एक मासा, पाच माशाची किती? पाचशे रुपये. आ म्हणला तुमचा सुद्धा धंदा चांगला आहे म्हणला, उद्यापासून मी सुद्धा हेच धंदा करणार. ठीक आहे. हा साधू त्या मच्छीमारासोबत गेला मासे पकडण्यासाठी आणि त्या मच्छीमारानं काय केलं, मोठे मोठे जे मासे असतात ते त्यानं स्वतः ठेवून घेतले आणि छोटे छोटे त्याला दिले. कुणाला? त्या साधू बाबाला दिले. शिवहार
शिवहार शिवहार
त्या साधू बाबाला दिले. आणि त्या साधूने विचार केला की बाबा यानं म्हणजे मोठे मोठे मासे घेतलेत आणि आपल्याला म्हणजे छोटे मासे दिलेत, असं कसं? त्यावेळेस परत मंदिरात आला, ए देवा ऐक, खेत में गया तो लांगा लुंगा, मच्छी पकडने गया तो झांगा झुंगा.
झुंगा
आता काय करायचं, जाऊ द्या, हा धंदा नाही करायचा मला. परत आला उजळमच्या जवळ जवळ. उजळमच्या जवळ जवळ आलेला असताना या ठिकाणी सुंदर अशी पंचपदी होऊ लागली आणि तो आवाज त्यानं त्याच्या कानावरती ऐकला. माझ्या समोर बसला आणि समोर इथं कोणी नाही. पहा, तसं काही गैरसमज करू नका. शिवहार
शिवहार शिवहार द्वार
आला समोर बसला आणि कीर्तन झालं. कीर्तन झाल्याच्या नंतर काय कार्यक्रम असतो? कीर्तन झाल्याच्या नंतर नाही, चहाच्या चहाच्या अगोदर कुठला असतो?
चाचा
महाराजाला नारळ देण्याचा कार्यक्रम असतो. पहा, मी बसले आणि मला दिलं नारळ आणि मी निघाले. मला मला ताई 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 थांबा. मी म्हणलं हा दादा बोला ना. तुमच्या अगोदर पॉकेट उघडून बघा त्याच्यामध्ये किती आहेत. मला जरा शंकाच आली. ऐका, हे सगळं कीर्तन बाजूला ठेवा आणि अगोदर माझी शंका ऐका. पॉकेट म्हणजे काय? माझं नाव ऐश्वर्या राऊत, माझ्या नावाच्या समोर लिहिलेले दहा हजार रुपये आणि माझ्या पॉकेटामध्ये किती? आठच हजार रुपये. मग दोन हजाराचं झालं काय? मग मी बी विचार केला, बाबा हा काहीतरी म्हणतोय म्हणजे याच्यामध्ये काहीतरी आहे. ताई तुमचं पॉकेट उघडून बघा. मी उघडलं पॉकेट, म्हणले आता ही नोटा मोजा. मी मोजायला सुरुवात केली. ताई तुम्ही जेवढं बोलल्या होत्या तेवढं आहे का? मी म्हणलं हो आहे. ताई फक्त दोन तास बोलावं आणि दहा हजार रुपये घेऊन जावं, तुमचा सुद्धा धंदा चांगला आहे. मी म्हणलं दादा ऐका, हा धंदा चांगला आहे, ठीक आहे म्हणलं. आता मी सुद्धा उद्यापासून हेच धंदा करणार. एका उत्कृष्ट अशा कपड्याच्या दुकानामध्ये गेला आणि त्या दुकानामध्ये जाऊन साधूसारखे कपडे घेतले आणि नेमकं उजळमच्या पाटलाची चोरी व्हायला आणि तो साधू यायला एकच गाठ झाली. आलेत का पाटील? एकच गाठ झाली. आणि आता विचार करू लागला हा सुद्धा. गावातले सगळे लोक म्हणले पाटलाच्या घरी चोरी झालीये, पाटलाच्या घरी चोरी झाली, चोरी करणारा चोर आहे तरी कोण? सगळ्यांना या साधूवरती डाऊट यायला लागला. म्हणजे याच्यावरती असं वाटू लागलं की यानंच चोरी केलीये. पाटलानं सांगितलं ह्याला धरा, झाडाला टांगा आणि खालून वा. मी म्हणण्याच्या आधी त्यांनी माझं काम केलं बघा. आणि परत मंदिरात आला, म्हणलं ए देवा भगवंता ऐक, खेत में गया तो लांगा लुंगा, मच्छी पकड़ने गया तो झांगा झुंगा, साधू बन गया तो उलटा टांगा.
झुंगा झुंगा
और आता होत ती खरा शॉट. वेळ चुकली शिवार.
द्वार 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 द्वार
बघा, जेवढं आपल्या संचितामध्ये आहे तेवढंच आपल्याला मिळणार आहे. आपण प्रयत्न केला, प्रयत्न केल्याच्या नंतर काय होईल? उलटा टांग और नीचे से, त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपलं एकच करायचं, जेवढं आपल्या नशिबामध्ये आहे तेवढं आपल्याला मिळत असतं. आनंदानं घ्यायचं, त्या भगवंताचं नामचिंतन मनापासून करायचं, जास्तची अपेक्षा करायची.
नाही.
मी कशासाठी तुम्हाला उदाहरण दिलं, कारण प्रपंचिक माणसाचं जीवनच असं असतं.
कारण परमार्थाची लालूच लागावी कधी. आपल्याला वाटतं मला एवढा माझा नफा झाला, पण त्या नफ्यामध्ये तू भगवंताला काहीतरी कर ना, मग त्याच्यामध्ये तुला तोटा हा कधीच होणार नाही. शिवहार.
शिवहार ज्वार ज्वार शिवहार.
म्हणून संत श्री शिवदास माऊली अभंगाच्या द्वितीय चरणात काय सांगतात?
तयाचे संगीत जात ते योनी, तयाचे संगीत.